तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप महत्त्वाच्या बैठकांची एक फेरी पुढील आठवड्यात मुंबईत होणार आहे. तर महाराष्ट्र निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव नेत्यांच्या मॅरेथॉन बैठका घेणार आहेत. तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने पूर्ण ताकद लावण्याचा निर्णय घेतलाय. पुढील आठवड्यात भाजपचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हेही मुंबईतील भाजप नेत्यांशी निवडणुकीच्या तयारीबाबत चर्चा करणार आहेत. निवडणूक सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की अगोदर पक्ष बळकट करण्यावर भर दिला जाईल, जे नाराज आहेत त्यांना समजावून कामाला लावू, झालेल्या चुका सुधारू आणि मग महायुती मजबूत करू. भाजपकडून कमकुवत क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं जात असल्याचं सूत्रांनी माहिती देताना सांगितलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, महाराष्ट्रात आता भाजपच्या बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे, मंत्री येणार आहेत, ते याचा आढावा घेणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
किरण, जर का पाहायचं तर या अगोदर देखील आपण बैठकांचा सिलसिला जो आहे तो सुरूच असल्याचा पाहायला मिळालेला आहे. कुठेतरी जे महायुतीला आणि भाजपला प्रामुख्यानं लोकसभेमध्ये अपयश आलं महाराष्ट्रामध्ये, त्या पार्श्वभूमीवर विधानसभेमध्ये चुका जो आहेत त्या होऊ नये असे प्रयत्न भाजपकडनं घातलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं जे प्रभारी आहेत निवडणुकीचे, महाराष्ट्र निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव असेल किंवा मग सहप्रभारी अश्विनी वैष्णव, हे आता बैठकांचं सत्र जे आहे ते आपल्याला यांचं पाहायला मिळणार आहे. पुढील आठवड्यामध्ये या संदर्भात अनेक बैठका ज्या आहेत त्या आपल्याला होऊ घातलेल्या पाहतील. एकूणच ब्लू प्रिंट आपण पाहतोय की भाजप ब्लू प्रिंट तयार करण्याच्या सगळ्यामध्ये उतरताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यामुळेच ही ब्लू प्रिंट नेमकी कशी असावी, कशा प्रकारे या विधानसभा निवडणुकाला सामोरं जायचं आहे यासाठी प्रयत्न जे आहेत त्या सगळ्याच नेत्यांकडनं करण्यात येत आहेत. सगळेच जे नेते आहेत, जे एकूण भाजपमधले नाराज नेते आहेत त्यांना देखील सोबत घेण्याचा प्रयत्न हा आपल्याला केंद्रीय नेतृत्वाकडनं होताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एकूण सगळी ताकद जी आहे ती विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आपल्याला लावून पाहत असल्याचं दिसतंय.
अगदीच अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.